पाय उचलतोय एक टाकतोय दुसरा.
हा गाईस पैसा विसर आता
हे ते काय नाही आधी गडा.
कोणला पाहिजे का पाचशे रुपयाची नोट. नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा दिवस आहे दुसरा आणि रंग आहे लाल. तर आजचा व्लॉग पण खूप भारी झाला आहे, तुम्ही पूर्ण नक्कीच बघा आणि जर सबस्क्राईब नसेल केला तर केल्याशिवाय जाऊ नका. चला आता भेटूया पुढेच. सकाळचे वाजले सहा आणि आता कॉलेजला जायची तयारी. आणि हा माणूस एक दिवस व्लॉग काढून आता झोपा काढतोय. आम्हाला माहिती होतं ही मच्छर अशीच, ही फक्त एक दिवस गुंगुंग करेल आणि नंतर अशी झोपेल, त्याचा काय उपयोगच नाही आहे. हे का कॉलेजला जायला रेडी, दररोज दररोज सुट्ट्या नाही घेऊ शकत. आईला आई उठली बेकार रे. हा आमचा टेकू नेहमीप्रमाणे म्याव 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 म्याव. स्वतः आरती होणार आहे, तर आरती बघू आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू. त्यासाठी बाय. आई माली करते गोंड्याच्या कैचीशी काप जरा. माऊलीचा
उदो उदो सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर.
आरती झाल्यावर माझी आई बघा काय करते.
आमच्या आमच्या गुफेत फुलं आली.
पूर्ण गुफेला फुलं ना फुलं फुलं लावली आहेत
मग गुफेमध्ये फुलं नसतात का? असतात.
ना, बघा ना किती लावले आहेत.
बरी झाली जाते एकदाच उगवलीस ती. डायरेक्ट
काल नव्हती, आज लगेच प्रकट झाली सगळी फुलं. हे इथं नाही लावली बाहेर.
थांब लावते.
काही सकाळी कॉलेजला जाऊन कॉलेजवरून येऊन झोपून आता आपला व्लॉग रिस्टार्ट झालेला आहे.
मला वाटलं कॉलेजला जाऊन येऊन सगळं हिनीच केलं.
नाही, मी झोपलेलो. कॉलेजमध्ये एवढी झोप येत होती जागरणामुळे, सो मी आलो आणि झोपलो ती डायरेक्ट सहा वाजता उठलोय, म्हणून ब्लॉगचा काय अर्थच नाही. मध्ये तर मी उठलोच नाही तर घेऊ काय. आणि आता ही माकड आली तिथे.
हाय.
All students are
Hereby that tomorrow is holiday. Oh my God. नाही हॉलिडे नका ओ my God करू.
आता शकते मी ही.
हे लोक हा, यांचा बघा इथं काय चाललंय. ही माणसं इथे रम्मी खेळताय आणि मी अभ्यासू बुक कंप्लीट करते.
पटकन चल. खेळलो.
काल कॉलेजला नाही गेलो म्हणून मॅडम लिहायला दिलं, ती बुक कंप्लीट करते. दुपारभर झोपलेलो ना, म्हणून आता कंप्लीट करते बुक.
पाय उचलतंय एक, दुसरा.
गाईस, पैसा विसर आता. कोणला पाहिजे का पाचशे रुपयाची नोट?
गडा.
सो गाईस, आता डीजे लावलाय, इथे रम्मी चालू आहे आणि मी बुक कंप्लीट करते. आता थोड्याच वेळात आरती आहे, तर भेटूया आता आपण डायरेक्ट आरतीमध्ये. Guys, we are ready for Aarti.
आवाज नाही असा होता.
तू घुस भिंतीतच घुस, तू ना घुस, मीच घुसवते.
तीच घुस आहे, तोच घुस आहे.
कोपऱ्यात जाऊ दे अजून घुसू दे.
अजून घुस, अजून घुस डोका. आता आरती चालू होईल दोन तीन मिनिटात. गाईज, आता जस्ट आमची आरती झालेली आहे. जस्ट आता.
त्याच्या एवढूच आहे हळूला.
तेच बोलते, तेवढ्यावर कसा काय गेलो काय माहिती.
एवढ्या गेला.
कसा गेलो काय माहिती.
ढकलं ढकलं ढकललं याला.
आलेली दहा वाजता चालू होती.
काकी जा, काकी जाऊ नका, फोटो काढायचे, थांबा.
भाऊंना द्यायला काय.
गाईज, सर्व लाल लाल झालोय, आता आम्ही फोटो शूट.
हाय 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 हाय. हा मारते मोहम्मद अली.
मोहम्मद अली. वे काय रे? फोटो बिटो सर्व काढून झालाय. We are back to our
ये रमी गेलो आपण.
चल, मी मी नाही अभ्यास करायचंय. सो आता आपण भेटूया पुढे. गाईज, आता आम्ही जेवायला बसलोय.
घे बाई घे, बोल.
हॅलो. डाळ वाढ, डाळ वाढ त्यांना.
चल तू.
कुठे आहे जगती?
गाईज, एक माणूस यज्ञेश नावाचा अचानक गायब झालाय मधीतूनच. टायमावर गायब होतात तशी माणसं. क्षितिज बघ कसला भारी दिसतंय.
मला वाटलं माझ्यावर कसा काय आलाय.
Guys, Yagnesh is back.
यज्ञेशच्या नावाने ठेवली जराशी बघ बाई.
मधीतूनच गायब होतात माणसं.
Very bad.
आज सगळी लाल लाल दिसतात.
मग लाल लावतो, लाल.
मी पण
आणि उद्या रॉयल ब्लू.
माझी फेवरेट आहे लाल.
लेट येण्याचे फायदे.
टोमॅटोचा सार आवडते.
एकट्या बसून जेवते आता.
बद्दल मी नसतो.
नाही, टमाट्याचा सार खात.
दिदी, चुकीचं आहे पण.
एंटरटेन करण्यासाठी क्षितिजला.
डाल खाऊन खाऊन कंटाळे आले.
वाजव रे.
गोली डाल, डाल बटाट बनवायचा तरी काय.
पाणी पिताना डाळ. दीदी, तोडू काय?
रसा टांबाट्याचा
थांब, तोडू.
नाच आता. I C I संगी.
अय अय, पाणी पी.
उतरा, चला आता. किती भाषा, चला उतरा. म्याव, म्याव. चला उतरा. म्याव. बँजोची ऑर्डर असेल तर बुक करा बागड बिला बँजो. सो गाईस, आता खालती नऊ थांब ना जरा, मला बोलू दे ना आधी. सो खाल सो गाईस, खालती अं, सार्वजनिक देवी आहे,
ही लोक मेंटेन करून नाही देत.
धक्का मार.
तर तिथे ना आज छोट्या पोरांचे गेम्स आहेत.
पेट्रोल संपला.
तर आम्ही सर्वजण आता खालती चाललोय. तर आता आपण तिथे खालती गेल्यावर बघूच काय काय गेम्स आहेत.
काकी तुम्ही पण काकी
सो जरा आता भेटूया डायरेक्ट खालती. फायनली आता आपण पोचलोय तिथे देवीच्या इथे आणि इथे गेम्स चालूच आहेत.
चावी डायरेक्ट गाडीला जाऊन गाडी चालूच आहे पण.
हं, गाडी चालू ठेवणार आहे आणि चावी पण गाडीलाच.
हा, चावी कुठं आहे?
याच्यासारखा हुशार माणूस पण नाही.
विचार मग.
धप्पा. ही आहे इकडची देवी, ही आहे बोरी गावाची देवी.
अरे माझा
गाईज, our Mandal is back.
हिची माहिती देवेनीची मैत्रीण बघा तिथे, बघ तिकडं कसं दिल्ली सोबत.
काय चिडत आहे त्याला? काय चिडत माहित आहे?
Guys, pass झालाय, ऐंशी टक्क्यांनी पास झालाय आणि साला पार्टी नाही देते. आणि आता काय बोलतोय की बड्डेला पार्टी भेटेल.
एकोणतीस तारखेला हे पाहिजे ते का?
बस एवढाच पाहिजे. आता ब- फक्त बघ तू एकोणतीस तारखेला.
काय रे, त्याचा गोड लागतो तुला? त्याचा गोड लागतो तुला? गपरे
गेम्स चालू झालेत छोट्या पोरांचे.
त्याच्यात आम्ही नाही येत.
आपण मोठे आहेत, ते छोटे आहेत.
गप रे, म्हणजे गप.
शिक्षिव नाही आरशिव.
तरच तुम्हाला जिंकशील तर.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
कॉमेंट्री तर भारी आहे.
सगळ्यांनी पुमाच घातले, प्रज्ञेशी मध्येच घातले.
आता इथं फुगेवरती उडवायचे आहेत आणि बटाटी चालीन टाकायची आहे. जो पहिला करेल तो पहिला.
गेम चालू झालेला आहे आता.
यो माझा बैल भाऊ.
बाजू बाजू नाही बाजू.
तो पण आज
एक दोन तीन चार.
क्वालिटी चांगली भेटली.
आणि उचल, आणि वर.
लातो का बदला लातोच आहे.
छोट्या पोरांसारखी भांडतायत. यांच्या एवढा छोटा इथं कोण नाही.
तिला पहिले सांगते.
रेडी?
हो, त्या बारकाच झाला ह्यो बारका.
एक दोन तीन.
रिटर्न गेम चालू झाला.
हा गुड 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 गुड.
दागिना पाहिजे.
नवरात्रीच्या विसर्जनाच्या.
बटाटी उचलण्यात पहिला नंबर आलाय देव्यानी.
वाव. म्हणून पैठणी दिली आहे.
चार जण या, चार जण या.
विसर्जनाच्या साड्या इथ्या नवरात्रीच्या. दाखवा, उघडून बघू द्या आम्हाला.
तीनशे रुपये. तिला तीनशेला दिली आहे, बाकीच्यांना सहाशेला वाटलं.
आईच्या गावात.
पाचशे साठला.
ओके,
बघितले आपण.
सांगत असेल तर बोल.
तू सांगा असेल तर.
पास झालायस ना ऐंशी टक्क्यांनी?
हा, मग तेच. एकोणतीस तारीख.
नाही ना आज.
एकोणतीस सप्टेंबर.
याला राहू दे, आपण जाऊन येऊ. चल.
आईस्क्रीम सांगून जास्तीत जास्त फालुदा बिलुदा नाही आपल्याला जमणार.
चला चला,
चालतंय.
आम्ही जरा घरी जाऊन येतो.
आणि त्यांचा गेम खेळलं त्यांनी सर्वांनी वर बसा.
दहा वेळा वर खाली नाचत जातात.
इथं
इथे सार्वजनिक आहे पाच दोन मजल्याची.
काकी चालले कुत्र्याला घरी घेऊन. आम्ही आमच्या कुत्र्याला. चल रे, चल चल.
एक्सप्रेस.
नाही येत नाही.
हे ब्लॉग
Gang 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 gang. Guys, we are in Uran now.
तुझ्यासाठी माहित आहे, असं गुळगुळीत लादी करायला पाहिजे.
अरे वा, कोण गेला?
बघ, मी गपचूप जाता कर्नाटक येते, तुम्ही तुमचा बघा.
कुत्र्यासारखा मारतो.
काय?
बरका देवी.
पैसा बिसा नाही हट.
देवी बरका. यांचं डिस्कशन चालू आहे, कोण पैसे देणार आहे. कारण मी तर पैसे नाही आणले म्हणून मी तर नाही देणार, या दोघांपैकी एकच देणार आहे.
जीपे.
एक चॉकलेट फालुदा. तू पैसे दे फक्त. याला पैसे द्यायला आणलाय.
काही पाहिजे आयटम पडून दे.
गाईज, आमचे फालदा आले. निवडून निवडून खातोय आरामात. बैल दोन माझ्या संपला बाई.
मी वसाडी असं बोल.
काय सस्ता नशा उठ. बिल भराचा टायमिंग आलाय आता. मज्जा, आता सर्वात भारी मज्जा येणार आहे. We are back.
चला घरी काय.
यो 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 हरी सिंह
चुप रे.
ओके ओके.
आड़ी आड़ी ए
हा, एक नंबर.
इथं ये ना, इकडे.
जीत गई क्या?
ए, टाळ्या वाजवा.
ए परी
ए
आणि कोण राहिलंय? किती जण आलं?
देख कैसे करते.
ए परी जा.
चालतं.
अ, याला मॅडम, तुझा
ए चल,
इकडे
तुझा.
बायकांचा है.
पुढे या, पुढे या.
काही सेकंड राऊंड चालू झालेला आहे इथं.
और ये जीतने वाली है. डाल डाल डाल.
ए, इथं बघा ना, जमा सर्व बाहेर करीन गेम बघा. ओके.
अरे एज मध्ये एज मध्ये जाशील हो.
हे बघ, फुगा असं पकडायचा, हात लावायचा नाही. असं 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 चालत जायचं आहे, समजलं? फुगा फुटला पण नाही पाहिजे.
गाईज, आता पोरांचे गेम आहे तिथे.
हो, लाजवाडी, हो, लाजवाडी, हो, हो, लाजवाडी, लाजवाडी. आणि फुग्याला हात लावला.
ते फोटो काढायला उभे आहेत काय?
ओके. हात सोडायचे नाही आणि फुग्याला हात लावायचा नाही. रेडी?
गाईज, गेमची प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे गेमची.
ओके ओके. हे बरोबर बाजूला.
तेरे को अंदर किसने भेजा? यो एवढूसा दिसतोय, नववीत आहे. ए छोटू, चल चल बाहेर, चल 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 चल.
अरे, हात पाठी, हात पाठी,
आकलला त्याला.
हे हात पाठी. हे फुगा वाजव.
आठवी पर्यंत जाय आणि ह्यो नववीचा पोरगा घुसलेला, त्याला बाहेर काढला.
बबलू वाजव.
मिनी गुप्ता.
रेडी?
इसको भी पकड़ा, हिमांशु पांडे.
यो तू किती जाईस रे?
नौवीं में वो भी इसका पार्टनर है.
हात पाठी, हात पाठी, हात पाठी, हात पाठी, हात
भाई भाई दोनों.
ही नाव सगळी नववीची पोरं आहेत.
ये भी ये भी नववी नववी ये नववी नाही
आणि लालवाले किती होता रे हिमांशू?
आईला छोटू वर्सेस मोटू. मोटूवर पतलू, मोटूवर पतलू की जोडी.
हात पडलो, हात पडलो,
मैं मुझे नहीं पता.
मोटू पतलू.
छोट्या पोरांच्या ह्याच्यात घुसतोय.
गाईसचा गेम बघा कसा आहे. गाईसचा गेम बघा कसा आहे.
बाबा तीन हजाराची आहे, ब्रँड आहे, प्युअर ब्रँड आहे.
साडेतीन हजार चप्पल, सातशे रुपये पॅन्ट आणि दोनशे एक
ऐंशी वर्षावरती, ऐंशी
ह्यो बिन चपलाचा आहे.
आणि टी शर्ट गिफ्ट.
वर्षावरती आहे का?
माझे माझी पॅन्ट मध्ये ट्रॅक पॅन्ट आहे, दोनशे रुपये ट्रॅक पॅन्ट आणि तीनशे रुपये शर्ट, पाचशे रुपये.
शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये फुल माग आहे चला.
हे पाचशे अडी दीड अडी दीड हजार झाले, दोन हजार रुपये फक्त.
कोटा तीन हजार, पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया शून्य पैसे,
दुरी दुरी
विमान आहे विमान.
शून्य रुपये. विमानाचीच प्राइस आहे. चालेल निघा, चला पटापट पटापट.
नववी दहावी मुलं मुली दोघी,
रोटरी शाळेची शान आन बान जे काय आहे ते सगळं विकून टाका.
नववी आणि दहावी एक
ऋषिका ए नववी आणि दहावी आहे.
मला वाटलं पिन घुसवली.
चला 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 चला.
रिटेक कर.
फुटबॉल स्पर्धा.
गेम फक्त एकदाच होता.
कुठे चालले बैल बुद्धी माणसं?
पाच सर सर
एकटाच केलतय मिनी गुप्ता.
बटाटे कुठे आहेत?
अरे त्याला इथं घेऊन ये ना, त्याला इथं घेऊन ये. विघ्नेश काम करतोय. Versus brother.
Okay, एक दोन
का आला?
एक दोन अडीच,
अडीच.
एक दोन तीन.
दुसऱ्यांची नको बघू. ए, याचा दुसरा आहे ह्यो. साष्टांग नमस्कार घातलेला आहे. त्याचा दुसरा आलाय ना. मगाशी देवानीचा नंबर नाही आला का? ज्या प्रकारे इकडे गेम संपलेत, आता वरती जाऊन गरबा. काकीला खूप हाऊस आहे खेळायची. नाही ना नाचलो मग बघते तुम्हाला. आणि ढोल ताशावाला गेलं खोपटा खोपट्याला गेले. परी दमलेली आहे.
आता गरबा खेळायचा आहे.
हे बघा ना मामा.
आम्हाला भेटलेला आहे.
गेम संपला आहे. अशा प्रकारे लेट आले आहे.
आता आम्ही चाललो घरी.
मी ना घरी चाललेलो.
चल मा चल चल नाचूया.
नाही नको राहून दे. रुपेरीला.
Bye bye,
खूपच झालाय.
टाटा बाय कर, हाताने कर. शाबास, bye bye. Guys, we are finally in our home. सगळं बेस बेस आणून ठेवलाय आणि माणसं सगळी गायब आहेत.
चला आता खेळू.
या.
गरबा. हा पाणी बाकी पाणी
कशाला ती उलळी बरी दिसता.
खेळायला आपण येत असते तरी खेळलो.
तू माती कसं टाकतोस ती?
Guys, Donald is back.
कसं बनवतं
ए, काका झोपलेले.
काय काय बनवायचंय?
काकी आता सांग.
तुम्ही टाकली बरा याल वाजवाला.
ओ काकी, काय काय बनवायचंय?
नाचणीपासून गोड.
नाचणी भाकऱ्या बनवा.
आपण
आली मंडळी आणि आता होणार आहे गोंगाट. नाही
नाचणीपासून गोड आणि
ए बिनकामीला काय कामी नाही, डोका फिरवायला आलाय इथं. आईच्या गावात दोन दोन फोन.
दे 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 दे.
चल पार्टी पार्टी.
कसला कुणाचा आहे? खरंच.
अरे
उपडा पडलाय.
तुझं जनरेशन आहे ना लेवल मध्ये.
हो हो
चल.
हे हो. असं केलं रे. कुठं धरतास बघ.
अथर्व आणि स्वप्नील शोमीन.
एक आला होय.
तू नाचतोयस?
चाललाय वाजवून आता रात्रीचा काय.
परत शंकूला रडवायचा प्लॅन आहे.
जा थांब, पायातून काढ.
नाही नाही, आता रडल्याशिवाय काय नाही.
नाही जाईल तो जाईल.
रडवला बिचाराला. यज्ञेश दरवेळ त्याला रडवते.
हे कुठं हे देवी बिवी आणायला गेले चालले काय?
आईच्या गावात टुमक टुमक.
आगमन झालंय काय?
यज्ञेशने रडवला परत त्याला.
आता यो मार खाल्ला.
आया आया जा आता. भाई चालले दोन. आता या घरात.
ऐ, दोन बाई सोडायला चाललेत. तू बाईला बस बस, चला पत्ते खेळायला.
हे थांब, त्यांनी गाणं लावलं.
ए, यश, यश, यश.
थांब जरा एक.
आली ना.
पाच दोन एक, पाच दोन एक,
हा बघू. पाच रुपये डाव आहे, चालशील ती काय?
टोपी मस्त आहे, मला दे ना टोपी.
पाच दोन एक. आमचा डाव आता बघतोय.
थांब जरा. कसले दास?
नऊ.
दहा, दहा पूर्ण.
पाच झाले. मी तुला पाठवलं.
एक.
अकरा,
सात.
दोन.
शंभर ग्रॅम.
बारा,
आठ झाले.
नऊ झाले बोल, आठ आता बोललेला.
मग तेच आठ तुझी केली.
काय होत नाही.
काकी या बसा.
मग मग माझे दोन झाले.
हा, मग नऊ झाले खेळ.
हा, तीन तीन माझे.
या इथं बाहेर.
माझे तेरा. गाईज, सर्विस चालली आता.
गाडीत पेट्रोल नाहीये.
आणि याच प्रकारे आजचा ब्लॉग आपला इथेच एंड होते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye.